नमस्कार, MK न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या प्रचारार्थ युवा नेते ओमकार लेंडकर यांच्या पुढाकारातून प्रभाग 8मधून प्रभात फेरी काढण्यात आली होती. यावेळी अभय आगरकर, बाळासाहेब भुजबळ, गजेंद्र राशीनकर, सचिन डफळ, महेश लोंढे, ज्योती दांडगे, सचिन पारखी, तुषार पोटे, प्रिया जानवे, सुरेखा विद्ये, सविता कोटा, श्वेता पंधाडे, अनिता दिघे आदींसह महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. बालिकाश्रम रोडवरील सिंधू मंगल कार्यालय येथून फेरीला सुरुवात झाली. बोरुडेमळा, सुडकेमळा, बालिकाश्रम मार्गे हडको कॉलनी येथे सांगता झाली. या परिसरातील सर्व घरे आणि दुकाने येथे कार्यकर्त्यांनी मोदी सरकारनं 10 वर्षात केलेल्या कामांची पत्रके वाटली. फेरीत भारतीय जनता पार्टी, शिवसेना, मनसे व मित्रपक्ष, घटक पक्षाचे नगर शहर पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. MK न्यूजसाठी प्रतिनिधी महेश कांबळे, अहमदनगर.
आज प्रभाग क्रमांक 8 बालिकाश्रम रोड या ठिकाणी सुजयदादा विखे पाटील यांच्या प्रचार फेरीनिमित्त वॉर्ड नंबर 8 येथील सर्व नागरिक व महिला यांनी प्रचार फेरीनिमित्त मोठं शक्ती प्रदर्शन केलं. या ठिकाणी तसेच मार्गदर्शक आमचे अभय तात्या आगरकर यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण रॅली निघाली. तसेच नागरिकांचा भरपूर प्रतिसाद या ठिकाणी मिळालेला आहे आणि नक्कीच सुजयदादा हे भरपूर मताने विजय होतील व भरघोस मतदान देऊन आम्ही त्यांना वॉर्ड क्रमांक 8मधून निवडून देऊ अशी ओंकार लेंडकर मित्र परिवाराच्या वतीने ग्वाही देतो आणि दोन शब्द संपवतो. धन्यवाद.